राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य शरद पवार साहेब यांच्यावर ईडीने केलेली कारवाई ही भाजपच्या सूडबुद्धीचा ज्वलंत नमुना आहे आणि भाजपने नेहमीच आपल्या राजकीय विरोधकांना संपवण्याचा प्रयत्न या अन्य मार्गाने नेहमी केलेला आहे. निवडणुकीच्या तोंडावर राजकीय सूडबुद्धीने शरद पवार साहेबांवर त्यांनी ही केलेली कारवाई अतिशय घृणास्पद आहे, लोकशाहीला मारक आहे आणि विनाकारण त्यांची बदनामी करण्यासाठी केलेला हेतुपुरस्सर प्रयत्न आहे. Congress पक्षाने अशा प्रयत्नांचा किंवा अशा प्रकारे लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न जो होतो आहे तर नेहमी निषेध केला आहे, त्याचा नेहमी विरोध केलेला आहे. उलट पवार साहेबांनी स्वतःहून आज ईडीच्या कार्यालयामध्ये जाऊन आपली भूमिका मांडण्याचं स्वागत, त्यांनी जी भूमिका घेतली ती स्वागतार्ह आहे. त्यांनी वाट पाहिलीच नाही, त्यामुळे स्वतःहून मी जाईन आणि माझी भूमिका मांडेन आणि माझी भूमिका स्पष्ट करेन. परंतु हे जे काही राज्यात आणि देशात सध्या जे विषय सुरू आहेत, बेरोजगारी आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, भाजपचं खोटं राजकारण जे सुरू आहे त्याचा पर्दाफाश करण्याचं काम सर्व विरोधक करत आहेत, या सगळ्या गोष्टीपासून लोकांची एकंदरीत सगळी जी आहे नजर हटवून दुसरीकडे मत लोकांचे मन वळवण्याचा प्रयत्न होत आहे आणि त्यामुळे ही सगळी कारवाईच्या मागे राजकीय सूडबुद्धी आहे एवढंच म्हणावं लागेल.